सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा, सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा,
एक मराठा,
मराठा समाजाला न्याय देणारे विखे पाटलांचा.
सगळ्यांना वाटत.
खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील मराठा बहुजन समाजाचा, कुणब्यांचा जल्लोषाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे आणि याचं सर्व श्रेय मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या मतदारसंघाचे शिल्पकार राधाकृष्ण विखे पाटील हे खरे मराठा आरक्षणाचे शिल्पकार ठरले. त्यांचं पहिलं अभिनंदन केलं पाहिजे, कारण आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी गेले 1982पासून मराठा आरक्षणासाठी विविध आंदोलने, विविध मोर्चे, लाखोचे कोटीचे मोर्चे झाले, परंतु तत्कालीन सरकार असं, विरोधी पक्ष असं फक्त रेटाची भूमिका करायचं. पण आज समाजाच्या वतीनं राधाकृष्ण विखे पाटलांची जेव्हा उपसमितीमध्ये निवड झाली तेव्हा ते लंडनमध्ये होते आणि त्यावेळेसच समजलं होतं आम्हाला का आता योग्य माणूस निवडला गेलेला आहे, हा नक्कीच समाजाचा संवेदनशील आणि प्रामाणिकपणे काम करणारा नेता आहे, तो नक्कीच जरांगे पाटलांनी ज्या भूमिका मांडल्या ते मान्य करतील. आणि विखे पाटील आणि त्यांच्याबरोबरचे सर्व सदस्य आहे उपसमितीचे, त्यांचे आभार मानतो. आणि यानंतर देवेंद्र फडणवीस त्यांनी राजी केलं की या मराठा आरक्षण देण्यासाठी, त्याबद्दल सरकारचं आणि देवेंद्र फडणवीसचं सुद्धा अभिनंदन करतो. आणि या आरक्षणामध्ये लाखो लोकांनी त्याग केला आहे, हजारोंचे बळी गेले, त्यांना सुद्धा स्मरण करून हा लढा, हा जो आरक्षणाचा आनंद जो जल्लोष आहे हा त्यांच्या स्मृती, त्यांच्या प्रेरणासाठी आम्ही अर्पण करतो.
जरांगे पाटलांचा जो लढा चालू होता त्या लढ्याला आज काही अंशतः यश त्या ठिकाणी प्रथमच सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणारी जी मराठा आरक्षणाच्या संदर्भात जी उपसमिती स्थापन करण्यात आली त्या उपसमितीचे अध्यक्ष सन्माननीय आमच्या महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांची नेमणूक त्या ठिकाणी करण्यात आलेली होती आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जी उपसमिती त्या ठिकाणी स्थापन करण्यात आली त्यावेळेसच प्रत्येकजण मराठी बांधव हे म्हणत होता की यावेळेस आपल्याला या उपोषणाला काही ना काही प्रतिसाद हा विखे पाटलांकडून मिळेल आणि त्याच पद्धतीने विखे पाटलांनी सुद्धा मराठ्यांना त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न काही अंशी त्या ठिकाणी केलेला आहे. काही अटी जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी टाकलेल्या होत्या, ज्या मागण्या 8 मंजूर झाल्या त्यांचे तातडीनं GR आम्हाला 1 तासात इथं मिळाले तरच मी उपोषण सोडील. त्या पद्धतीनं सरकारने सुद्धा मुख्यमंत्री असतील, समिती असेल, उपसमिती असेल, त्या सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करून 1 तासाच्या आत GR त्या ठिकाणी जरांगे पाटलांच्या हातात दिला आणि जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी उपोषण हे सोडलेलं आहे. व इतिहासात प्रथमच एवढं तातडीनं GR काढून त्याची अंमलबजावणी करून आणि तातडीनं मराठा आंदोलकांच्या हातात तो GR देणं ही घटना इतिहासामध्ये प्रथमच त्या ठिकाणी घडलेली आहे. मुख्यतः आत्ताच वाबळेंनी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही जाती धर्माच्या OBC समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आज जो निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला हा खरोखर ऐतिहासिक निर्णय आहे. यामुळे OBC समाजसुद्धा या ज्या अटी शर्ती घालून ज्या मागण्या मान्य झालेल्या आहे त्यामुळं OBC समाजसुद्धा त्या ठिकाणी कुठं त्यांच्या भावना दुखावल्या जाणार नाही आणि मराठा समाजसुद्धा त्या ठिकाणी आपल्या 8 मागण्या ज्या खरोखर मराठवाड्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या होत्या का ज्या हैदराबाद गॅझेट असेल, सांगली गॅझेट असेल, सातारा सांगली सातारा गॅझेट असेल, ह्या ज्या मागण्या त्यांच्या होत्या खऱ्या अर्थाने त्या त्या ठिकाणी मंजूर झालेल्या आहेत. आणि यानंतर ज्या लोकांच्या आरक्षणा मूळ म्हणजे कुणबी म्हणून ज्यांच्या नोंदी आहे त्यांच्या नोंदी ग्रामपंचायतच्या बाहेर त्या ठिकाणी बोर्ड लावून तातडीने त्यांच्या सर्टिफिकेट असतील किंवा त्यांच्या काही ज्या मागण्या असतील या त्या ठिकाणी पूर्ण करण्यात येतील असं आश्वासन सरकारच्या वतीने सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज जरांगे पाटलांना दिलेलं आहे. त्यामुळे मी महाराष्ट्र शासनाचे सर्व मंत्री आणि आपली ही जी समिती आहे मराठा आंदोलकाच्या विरोधात उपसमिती, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्यांच्याबरोबर काम करणारे इतर मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा अजितदादा पवार असतील, या सर्वांचं मी मराठा समाजाच्या वतीने जाहीर आभार मानतो.
मग त्यांच्याकडे कोणतं जरी खातं आलं, मग महसूल मंत्री असले, जलसंपदा मंत्री जर असले, तर त्यांनी त्या ठिकाणी ते प्रश्न सोडवायचं काम नामदार साहेबांनी केलेले. आज नामदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली मी खऱ्या अर्थाने जरांगे पाटलांचं या ठिकाणी अभिनंदन करतो का त्यांनी या आंदोलनाला यश आणलेलं आहे. मी आमचे जे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी जो हा प्रश्न जो हाताळला आणि तो मार्गी लावला त्याच्याबद्दल मी आमच्या सर्व राहता तालुका युवक कार्यकर्त्यांच्या वतीनं सर्व जे आमचे जे सरपंच असतील किंवा यांच्या सर्वांच्या वतीनं मी साहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि जरांगे पाटलांना सुद्धा हे आंदोलन त्यांनी जे रेटलं आणि न्याय दिला मराठा समाजाला, त्याबद्दल मी जरांगे पाटलांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो.
वाटत होतं का आता कशी जिरणार आहे सरकारची. या आविर्भावात जे काही राजकीय नेते होते त्यांना आमचे नेते सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांनी माननीय फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली दाखवून दिलं. त्यांना माहीत नाही विखे म्हणजे विचारांचं खेळतं भांडवल आहे आणि या विखेंनी या सर्व राजकीय विरोधकांना कसं पाणी पाजलं आणि मनोजदादा जरांगे यांच्या मागण्या मान्य करून मराठा समाजाला न्याय दिला आणि ओबीसी समाजावरही अन्याय केला नाही, हे राधाकृष्ण विखे पाटलांनी संपूर्ण महाराष्ट्राला नाही संपूर्ण भारताला दाखवून दिलेलं आहे.